केमिस्ट्रीचे प्रोफेसर अंजली मोहिते हे आपल्याला पाणी कुठे आहे ते दाखवत आहेत.
घेऊन जायला पाहिजे. माझ्या गावाकडे पण एक झाड आहे, ते पडतात, त्यांना मारून उगवायला लागतं.
नारळाच्या सहाय्याने जमिनीत पाणी शोधण्याचे हे एक पारंपरिक टेक्निक आहे. जेथे जमिनीत पाणी असते तेथे हा नारळ उभा राहतो.
हा नारळ हळूहळू वर येतोय. हा इथे इथे ह्या इथे पाणी आहे.
आता किती वेळ राहिला नव्हता.
हो, नारळ कसा उभा राहिलेला आहे. आता हा पाठीचा.
आता मी पाठी जाते. जसं जसं पाठी जात आहे, जिकडे पाणी नाही आहे तो नारळ आडवा होतोय.
नारळ आता आडवा झाला. आता पुढे
आता पुन्हा जिकडे पाणी आहे तिथे तो हळूहळू हळूहळू उभा राहतोय आणि इथे उभा राहिला म्हणजे इकडे जास्त पाणी आहे.
वर होतो, उभा राहतोय. हो हो, म्हणजे या इथे पाणी आहे.
आता पुढे गेलं की परत खाली होईल.
बरोबर. पुढे गेले तर खाली होईल का?
बघ, नाही, इथे आहे पाणी सगळे.
जा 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 ना पुढे, खूप गेला खाली.
अजून पाणी आहे.
हां, हे बघ, गेला खाली.
हा हळूहळू खाली होतो. म्हणजे जिकडे पाणी नाही तिकडे खाली होतोय तो.
परत परत उभा राहील.
हो, परत उभा राहतोय तो.
दे, बरोबर तिथे येतोय ना आणि उभं राहतोय.
चालत राहा, हां, चालत राहा पुढे.
सरळ उभा राहिलाय बघ.
निसर्गाच्या सानिध्यात जेवढं राहणार आम्ही तेवढं प्रसन्न होईल, तेवढं प्रसन्न राहणार.
बघ, पुन्हा आडवा झाला. क्लास ना.